या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा नंबर एक्केचाळीस, आंबेडकर शॉपिंग सेंटर, विंचूर रोड, शिवसृष्टीजवळ, येवला. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आहोत आपण येवला तालुक्याला बसलेल्या मुसळधार पावसाच्या तडाख्याची. येवल्यातील नगरसूल, अंदरसूल, कुसूर, गवंडगाव या ठिकाणी मान्सूनच्या मुसळधार पावसानं चांगलाच तडाखा दिला आहे. या ठिकाणी घरांची व छतांची पडझड झाल्यानं तीन ते चार नागरिक जखमी झाले आहे. नाशिक जिल्ह्यातील येवला तालुक्यातील नगरसूल, अंदरसूल तसेच कुसूर, कुसमाडी, गवंडगाव या ठिकाणी वादळी पावसानं, वाऱ्यासह जोरदार आलेल्या पावसानं चांगला तडाखा दिला आहे. यावेळी शेतकऱ्यांच्या घराचे मोठे नुकसान झाले असून अनेक ठिकाणी वाहनांचे नुकसान झाले आहे. घरांची पडझड व छताचे पत्रे उडून तीन ते चार जण जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. यावेळी शिवसेना नेते संभाजी पवार यांनी कुसूर व नगरसूल या ठिकाणी भेट देऊन नागरिकांचे सांत्वन देखील केले व योग्य ती मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची माहिती संभाजी पवार यांनी दिली. यावेळी येवला तालुक्यातील अनेक ठिकाणी झाडं उन्मळून पडली असून अनेक ठिकाणी विजेचे खांब देखील उखडून गेले आहेत. त्यामुळं अनेक गा ग्रामीण भागामध्ये वीज पुरवठा देखील खंडित झाला होता. दरम्यान आता शासन काय मदत करतं हे पाहावं लागणार आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
माझं नाव श्रावण पवार. अ, मी नगरसुल येथील एक रहिवासी असून काल सायंकाळी जो अ, वादळी पाऊस झाला, त्या वादळी पावसामध्ये अ, या ठिकाणी असलेले एक चार पाच घरांचं पूर्णपणे नुकसान झालेलं आहे. त्या नुकसानामध्ये एक अ, शेतीचं जे सामान होतं किंवा आपल्या घरात घरगुती उपयोगी वस्तू होत्या, तर त्या सर्व खराब झालेल्या आहेत. तसेच या ठिकाणी माझी जी भाची आलेली होती, तर तिचा देखील हाताला जास्त प्रमाणात दुखापत झालेली आहे. अ, त्याचप्रमाणे आपल्या घरात असलेले खान्य धान्य वगैरे ते पण ओलं झालेलं आहे. तसेच अ, <clears throat> सरकारला एक कळकळीची विनंती आहे की आपण अ, लवकरात लवकर या ठिकाणी पंचनामा करून अ, जी सरकारी अनुदानित जी रक्कम आहे ती एक द्यावी अशी एक विनंती करतो.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत yummy tummy multi cuisine cafe व व्हेज फॅमिली रेस्टॉरंट. आमच्याकडे pizza, burger, Indian main course, Chinese, continental, special Mumbai pav bhaji, nachos, मॉकटेलसह ice cream parlour व व्हेज रेस्टॉरंट. आमची वैशिष्ट्य: होम डिलिव्हरी देणारे येवल्यातील एकमेव रेस्टॉरंट, मुंबई येथील फाईव्ह स्टार हॉटेलमधील तज्ज्ञ शेफ, फॅमिली फंक्शनसाठी पार्टी हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. Yummy tummy restaurant, Kotamgaon road, Ajay गादी भंडार शेजारी, येवला.